रब्बी हंगामात हरभऱ्याची लागवड वाढली आहे. सध्या जुन्या हरभऱ्याला पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयेपर्यंत दर मिळत आहे. थंडी वाढल्याने भाजीपाल्याची आवक वाढली आहे. त्यामुळे टोमॅटो, पालेभाजीचे दर थोडे पडले आहेत. ग्राहकांसाठी हे चांगले दर असतील, पण शेतकऱ्यांसाठी मात्र फटका बसत आहे. राज्यात उत्तर महाराष्ट्रासह विदर्भात का थंडीचा कडाका वाढला आहे. काही ठिकाणी तापमानात दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेले आहे. यामुळे रब्बी पिकांना विशेषतः गहू आणि हरभऱ्याला मोठा फायदा होणार आहे. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी सकाळी दाट धुके पडत आहे. यामुळे द्राक्षे बागायतदारांनी, कांदा रो रोपवाटिका असलेल्या शेतकऱ्यांनी बुरशीनाशकांची फवारणी करणे गरजेचे आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील पाच दिवस तरी राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार नाही. हवामान कोरडे राहील, जे कापूस वेचणीसाठी आणि रब्बी पेरणीसाठी हे वातावरण पोषक राहणार आहे.